नमस्कार शिक्षक मित्रांनो शिक्षण गप्पा या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे आपल्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत यम डी एम डेली अटेंडन्स कसा चेक करावा आपण जी दैनंदिन शालेय पोषण आहाराची हजेरी ॲपवर नोंदवत असतो ती आपली शाळेची भरलेली आहे का नाही ते कसं चेक करायचं ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत व्हिडिओ संपूर्ण बघा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा चला तर मित्रांनो या व्हिडिओला सुरुवात करूया त्यासाठी मित्रांनो आपल्याला आपल्या मोबाईलच्या क्रोम ब्राऊझरमध्ये यायचं आहे बघा क्रोम क्रोमब्राऊझरमध्ये आल्यानंतर आपल्याला गुगलला सर्च करायचं आहे पी एम पोषण बघा पी एम पोषण पी एम पोषण असे टाकल्यानंतर जी आपल्याला समोर जी पहिली वेबसाईट दिसत आहे त्या वेबसाईटवरील आपल्याला जी टॅब आहे स्कूल्स वेअर मिल्स नॉट सर या टॅबला आपल्याला सिलेक्ट करायचे आहे बघा अशा प्रकारचं आपल्यासमोर पेज ओपन होईल मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशन गव्हर्मेंट ऑफ इंडिया प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना जी आपली शालेय पोषण आहार योजना आहे त्या योजनेचं हे सेंट्रल गव्हर्मेंटचं पेज आहे आता या ठिकाणी आपल्या देशातील संपूर्ण बघा राज्यांची नावं या ठिकाणी दिलेली आहे यातील आपल्याला आधी आपल्याला आपलं सिलेक्ट करायचं आहे आपली माहिती चेक करायची आहे त्यासाठी आपल्याला आपलं स्टेट सिलेक्ट करावं लागेल बघा महाराष्ट्र महाराष्ट्र सिलेक्ट केल्यानंतर बघा यामध्ये आपण डेट वाईज म्हणजे दिनांक ज्या तारखेची आपल्याला माहिती चेक करायची आहे तीसुद्धा आपण या ठिकाणी पाहू शकतो बघा महाराष्ट्र सिलेक्ट केल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्हे जे आहेत ते या ठिकाणी दिसत आहेत त्यातील आता आपल्याला जो जिल्हा पाहायचा आहे तुमचा जो जिल्हा असेल तो आपण या ठिकाणी सिलेक्ट करूया आता आम्ही जळगाव जिल्ह्यामध्ये आहोत तर मी जळगाव जिल्हा हो, सिलेक्ट करत आहे बघा जळगाव जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर त्या जिल्ह्यातील सर्व तालुके आपल्यासमोर दिसतील तो तालुका आपला सिलेक्ट करायचा आहे बघा तालुका सिलेक्ट केल्यानंतर बघा आपल्याला अशा प्रकारे आपल्या तालुक्यातील संपूर्ण जी गावं आहेत ती या ठिकाणी दिसतील त्यामध्ये तुमच्या गावाचं जे नाव असेल ते या ठिकाणी सिलेक्ट करायचं आणि त्या ठिकाणाहून आपलेली आपली जी दैनंदिन ॲपवर भरलेली जी हजेरी आहे शालेय पोषण आहार योजनेची ती या ठिकाणी आपल्याला इथे दिसेल बघा आता मी एक गाव सिलेक्ट करत आहे बघा या ठिकाणी ज्या गावाची माहिती आपण सिलेक्ट केलेली आहे त्या शाळेनं ती माहिती भरलेली आहे का नाही ती संपूर्ण माहिती आपल्याला या ठिकाणी दिसेल शाळेचं नाव यूडायस नंबर त्यानंतर ती, ती प्रायमरी आहे का हायस्कूल आहे त्यामध्ये दाखवलेली भरलेली जी हजेरी आहे तीसुद्धा या ठिकाणी आपल्याला दिसेल अशा प्रकारे आपण आपली जी दैनंदिन हजेरी आहे ती आपण या ठिकाणाहून चेक करू शकतो म्हणजेच आपला जो डाटा आहे तो सेव्ह झालेला आहे का नाही ते आपण या ठिकाणाहून पाहू शकतो चला तर मित्रांनो पुन्हा भेटूया तोपर्यंत धन्यवाद